उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे रावेर मतदारसंघ. एकनाथ खडसे यांचं नाव या मतदारसंघाशी जोडलं असल्यामुळे हा मतदारसंघ लक्षवेधी झालाय. या मतदारसंघातली काय गणितं आहेत, कोणाचं पारडं जड आहे, कोणाच्या बाजूनं काय कौल दिला जाऊ शकतो, याची गणितं कशी मांडली जात आहेत याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रावेर मतदारसंघातून एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी दिली आहे. 2014, त्यानंतर 2019 आणि आता 2024च्या निवडणुकीमध्ये म्हणजे यावेळच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा विजय मिळवून त्या विजयाची हॅट्रिक करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे shriram patil रिंगणात आहेत, तर वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी संजय ब्राह्मणे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यावेळेला रावेरमध्ये तिहेरी लढत होतीये. मुख्य लढत या तीन उमेदवारांमध्ये जरी असली तरी रावेर मतदारसंघात एकूण 24 उमेदवार यावेळेला आहेत. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये रक्षा खडसेच विजयी झाले आहेत. रक्षा खडसे यांच्या विरोधात असलेले shriram patil हे रावेरमधले प्रसिद्ध उद्योजक आहेत. खरं तर त्यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेशही केला होता. त्यानंतर शरद पवार यांची भेट घेऊन त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा सुद्धा व्यक्त केली होती. आता त्यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचितचे उमेदवार संजय ब्राह्मणे हे स्थापत्य अभियंता आहेत आणि ते मूळचे धुळ्याचे असून सध्या भुसावळचे रहिवासी आहेत. नंदुरबारमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागात ते कार्यरत होते. ब्राह्मणे यांना मिळणारी मतं या लढाईत निर्णायक असल्याचं मानलं जात आहे. पण एकनाथ खडसेंनी पुन्हा भाजपमध्ये आपण परतणार असल्याचं जाहीर केलंय आणि हाच मुद्दा रक्षा खडसे यांच्या पथ्यावर पडतोय आणि त्यामुळे रक्षा खडसे यांना फायदा होणार असल्याचं मानलं जात आहे. 2010 पासून रक्षा खडसे राजकारणात आहेत. कोथळी गावच्या सरपंच ते रावेरच्या खासदार असा त्यांचा प्रवास आहे. 2019 मध्ये त्यांनी डॉक्टर उल्हास पाटील यांचा 3 लाखांपेक्षा सुद्धा जास्त मतांनी पराभव केला होता. आता डॉक्टर उल्हास पाटील हेच भाजपमध्ये आले, त्यामुळे एक मोठा विरोध जो त्यांना अंतर्गत होत होता रावेरमध्ये तो सुद्धा यावेळेला होत नाहीये. Raver loksabha मतदारसंघात चोपडा, रावेर, मुक्ताईनगर, भुसावळ, जामनेर या जळगाव जिल्ह्यातल्या 5 आणि मलकापूर या बुलढाणा जिल्ह्यातल्या एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर भाजपचा प्रभाव राहिलाय. खडसेंमुळे हा मतदारसंघ खडसेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला. 1998 नंतर या मतदारसंघातून काँग्रेसला विजय मिळवता आलेला नाहीये. याच मतदारसंघामुळे भाजपचे नेते गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात वाद निर्माण झालाय आणि त्यामुळे इथे होणारी प्रत्येक निवडणूक खडसे विरुद्ध महाजन अशीच बघितली जाते.
2009 मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेत या मतदारसंघाची रावेर लोकसभा मतदारसंघ अशी नव्यानं पुनर्रचना झाली आणि त्यामध्ये विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर विधानसभा मतदारसंघाचाही समावेश झाला. 2009 मध्ये भाजपचे हरिभाऊ जावळे यांनी राष्ट्रवादीचे रवींद्र भैया पाटील यांचा पराभव केला होता. पण 2014 मध्ये मात्र जावळेंच्या ऐवजी एकनाथ खडसेंची सून रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आली. 2014 मध्ये त्या विजयी झाल्या. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीत एकनाथ खडसे यांची मुलगी रोहिणी खडसे ही यांचा पराभव झाला आणि त्याच बरोबर एकनाथ खडसे यांच्यावर देखील आरोप झाले, त्यांची चौकशी झाली. या सगळ्यामुळे भाजपमध्ये नाराज असलेल्या एकनाथ खडसे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. रोहिणी खडसे यांच्या पराभवाला कुठेतरी भाजपतला अंतर्गत कलह जबाबदार आहे असं एकनाथ खडसे यांचं मत होतं. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर सुद्धा खडसे हे शरद पवार यांच्याबरोबरच राहिले. खरं तर राष्ट्रवादीच्या तिकिटावर खडसे यांनी लोकसभा लढवावी असं शरद पवार यांचं म्हणणं असल्याची जोरदार चर्चा होती. पण भाजपकडून सून रक्षा खडसे हिला उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर खडसेंनी तब्येतीचं कारण देत रावेरमधून निवडणूक लढवायला नकार दिला. मग त्यानंतर रावेरमधून सून रक्षा खडसे आणि राष्ट्रवादीकडून कदाचित रोहिणी, मुलगी रोहिणी यांना तिकीट दिलं जाईल आणि बारामतीप्रमाणेच रावेरमध्ये सुद्धा नणंद भावजई यांच्यामध्ये लढत होईल अशी देखील चर्चा होती, पण तसंही काही झालं नाही. आणि आता खडसेंनी पुन्हा भाजपमध्ये परतणार असल्याचं जाहीर केलंय. भाजपला सध्या एक एक मतदारसंघ महत्वाचा आहे आणि त्यामुळे खडसेंच्या घर वापसीला भाजपकडून हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. ओबीसी मतांसाठी सुद्धा हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे, कारण एकनाथ खडसेंकडे उत्तर महाराष्ट्रातले महत्वाचे नेते म्हणून पाहिलं जातं. पण विशेष म्हणजे एकनाथ खडसे यांची मुलगी रोहिणी या मात्र अजूनही राष्ट्रवादीतच आहेत. या मतदारसंघात लेवा पाटील समाजाची मतं महत्वाची आहेत. केळी उत्पादकांचे प्रश्न कितीतरी वर्ष प्रलंबितच आहेत, त्यांची मतंही परिणामकारक ठरतात. एकनाथ खडसेंना लेवा पाटील समाजाचा नेहमीच पाठिंबा राहिलाय. तसंच खडसे यांचे कट्टर राजकीय विरोधक गिरीश महाजन यांची सुद्धा या मतदारसंघावर चांगलीच पकड आहे. डॉक्टर उल्हास पाटील या एकेकाळी भाजपला आव्हान असणाऱ्या उमेदवाराला भाजपकडे खेचण्यात महाजन यशस्वी ठरले. त्यामुळे भाजपच्या चिन्हावर उभ्या असलेल्या रक्षा खडसे यांच्यासाठी प्रचार करण्यात महाजन गटाचे कार्यकर्ते सहभागी होत असले तरी ही निवडणूक सुद्धा खडसे विरुद्ध महाजन अशीच पाहिली जाते.